ऊन पण पडलंय आणि भरपूर पाऊस सुद्धा चालू झालाय. वापरत मी आणि माझ्याकडे हे पण
हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं आजच्या एक नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते आहे. आज संडे आहे त्यामुळे ब्रश केल्याबरोबर आधी हेअर ऑइल करायचं ठरवलं, कारण मग अंघोळ करेपर्यंत 3 ते 4 तास व्यवस्थितरित्या होऊन जातात. तसं रात्रीच मी करत असते, पण मला ना शनिवारी लक्षात राहिलं नाही आणि उद्या सोमवार आहे तर उद्यापासून शाळा सुरू होते, हॉलिडेज संपलेले आहेत, त्यामुळे आज एक्स्ट्रा कामे सुद्धा होती. आणि तसंही आपल्याला कोणताही शनिवार रविवार असो सुट्टीच्या दिवशी आपल्याला खूप जास्त काम असतं आणि अर्धा दिवस आपला तर किचनमध्ये जातो आणि त्यानंतर मग बाकीच्या साफसफाई इकडे ठेव तिकडे ठेव या गोष्टी होतात. तर मी बघा हे वापरते, बघा मी डीमार्टवरून हे घेतलं होतं, तुम्ही Meeshoवरून सुद्धा घेऊ शकता. तर छान आहे बघा, याने मसाज करायचा आपल्या बोटांपेक्षा याने छान मसाज होतो आणि जास्त आपल्या रूट्सला स्काल्पला जास्त जाणवत सुद्धा नाही. त्यानंतर बांधून वगैरे घेतलं आणि मग बाकीचे कामं जे आहेत ते सगळे आटपायला घेतले.
का? आता हे जे माझं टी शर्ट आहे तेच तिचं टॉप आहे आणि तेच घालून ती फिरतीये, त्यामुळे हे माझं टी शर्ट डायरेक्ट तिचं झालंय. हो ना ग, तिला आवडलं का ते टी शर्ट? आताच माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी फॅन खाली बसले, कारण मला पटकन केस सुकवायचे आहेत. जर लवकर केस सुकले नाही तर माझं डोकं दुखायला लागतं, त्यामुळे मग मी फॅन खाली बसले की पटकन सुकेल म्हणून ड्रायर वगैरे नाही वापरत मी. आणि माझ्याकडे हे पण नाही, स्ट्रेटनर प्लस ड्रायर असं माझं आहे, ते कोलॅबरेशनचं केलं होतं ते, तर त्यामुळे पटकन बसली. आणि आज जे आहे ते पाऊस नाही आहे पण हे येतोय म्हणजे आभाळ आहे आणि त्यामुळे मग अशा आभाळामध्ये केस जरी धुतले ना पटकन सुकत नाही. आणि आता ह्या दोघं बापलेकांच्या आंघोळ बाकी आहेत, त्यांची झाली की मग कपडे लावून देईल. स्वयंपाकमध्ये आज पोळी आणि कढी बनवलेली आहे. तर चला भेटते तुम्हाला थोड्या वेळात. मला वाटलं केस सेट का नाही होते, सुकत का नाही, आणि बघते तर काय माझ्याकडून शॅम्पूच व्यवस्थितरित्या करणं झालेलं नाही आणि माझे ऑइली ऑइलीच केस राहणार आहे. ठीक आहे, आता उद्या परवा करूयात. आता असंच काहीतरी करून शूट करून घ्यावं लागेल. आणि तुम्हाला ऑनेस्टली सांगते, मी बिलकुल मेकअपमध्ये पण प्रो नाही आहे आणि हेअरस्टाईलमध्ये तर मी डायरेक्ट झिरो आहे. मेकअप तरी थोडा फार आता हे यूट्यूबमुळे म्हणावं तर येतोय, तोही एवढा जास्त नाही, 50% येतोय.
हळूहळू सगळ्या गोष्टी ज्या आहेत शिकू आपण, पण हेअरस्टाईलबाबत मी एकदम झिरो आहे. त्यासाठी मी ना वेगवेगळे कट करत असते. मला लॉंग हेअर्स खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडतात, पण माझे हेअर्स ह्या लेंथच्या डबल झाले, समजा इथपर्यंत झाले ना असे, की मग त्यांना स्प्लिट होतात, म्हणजे फाटे फुटायला लागतात. मग मला असं इरिटेट होऊन जातं, मग मी पुन्हा कापून टाकते. आणि असं करत करत माझे आत्तापर्यंत काही मी कमरे एवढे केस होऊच दिले नाही. आणि मग शॉर्ट हेअर्सचे कसं थोडंसं आता याच्यावरती सुद्धा हे करावं लागतं. तर आत्ताच मी फिदर कट करून आले, म्हणजे दिवाळीला घरी जायच्या आधीच माझा स्टेपलेस लेअर कट होता. आणि खरं सांगू का, हे जे समोरचे हेअर्स आहेत ना हे, तर मी दरवेळेस ठरवत असते की मला बिलकुलच हे केस कापायचे नाही आणि तिथे जाते आणि मी हेच कापून येते. कारण मी काय करते तर सरळ शार्ट तुम्ही कधी बघितलं असेल असं पूर्ण बांधते आणि लावते, मला तेच येतं, बाकी येत नाही. तर माझं असं असतं की माझा लंबा चेहरा आहे, तर ॲटलिस्ट हे केस जे कापले आहेत ना तर यामुळे माझा चेहरा जरा बरा दिसेल म्हणून मी काय करते की थोडी हेअरस्टाईल बाबा चेंज होईल, बांधणार तर मी असाच बुच्चा बांधणार आहे, तर असं म्हणून मी करते. पण नंतर मला जेव्हा ते घरचे काम करताना एवढे इरिटेट करताना, आता सध्या मला ते दोन्हीकडून अशा दोन पिना लावाव्या लागतात. तुम्ही बऱ्याच व्लॉगमध्ये आता बघितले असेल आणि पुढे बघणार सुद्धा आहात. जोपर्यंत ते असे इथपर्यंत येणार नाही ना, कानाच्या मागे जायला लागले की मग आपण मागे ठेवतो. पण मी थोडे जास्तच केले होते की ॲटलिस्ट हे थोडंसं असं दोन्हीकडून असं करूयात म्हणून असं छान दिसेल. पण ते मलाच खूप इरिटेट करायला लागलं काम करत असताना. आणि हे नेहमीच आहे माझं, मी इरिटेट होते आणि पुन्हा तसाच कट करून येते. मागून कसाही कट करेल मी, पण हे समोरचे मी कापूनच येते. ठीक आहे, आता पुढच्या वेळेस बघूयात कसं होतं. तर हँडल करायला थोडा एक महिना खूप हे जातं, नंतर मग ते होऊन जातं. पण हेच आहे की हेअरस्टाईल येत नाही म्हणून त्यामागचे हे सगळे कष्ट आहेत. तर चला आता असंच आता काहीसं करते मी आणि शूट करायला घेते. शूट हे आपलं हॉल व्हिडिओ शूट करायचे आहेत, बाकी काही नाही. आणि खाली तर अंघोळ झाली तेव्हापासूनच केस सुकवण्यासाठी बसले होते, पण ते ऑइलच मी व्यवस्थित केलं नाही, त्यामुळे काही ऑप्शनच नाही. चलो शूट करून घेऊयात. मी तुम्हाला बिहाइंड the scene दाखवले असते, पण माझ्याकडे हा शूट करायला एकच मोबाईल आहे, याच्यातच सगळं करावं लागतं, फुल होतो, त्यामुळे मग कधीतरी नक्की दाखवेल. माझा जो पर्सनल मोबाईल आहे तो मी एकदम कमी किमतीचा वापरते, त्याचा कॅमेरा वगैरे काही एवढं खास नाही आहे, तर त्यामुळे तुम्हाला थोडंसं बिहाइंड the scene दाखवायला मे बी हस्बंडचा आता नवीन मोबाईल आहे तर त्यात बघेल, पण कधीतरी नक्की शेअर करेल. आज नाही करत, कारण आज खूप गडबड आहे. निर्वी चालली आता तिच्या फ्रेंडसोबत खेळायला, मग मी तोपर्यंत पटकन संधीचा फायदा घेऊन शूट करून घेते. सेटअप बघा इकडे रेडी केलाय, आपलं काही जास्त सेटअप नसतो, इथेच असतो. आणि आभाळ असल्यामुळे एवढा उजेड येत नाहीये, पण करूया. तिच्या पप्पा तिला सोडून येतात खाली. तर बघा गेली तिच्या फ्रेंडकडे खेळायला, आता ते तिथे खेळत आहेत कॉरिडॉरमध्ये.
तर मी आताच नाही का Meeshoचं शूट करून घेतलं आणि निर्वी तिच्या फ्रेंडसोबत खाली गेली खेळायला, तुम्ही बघितलं. आणि आता खालून गार्डनमधून त्या फ्रेंडच्या घरी सुद्धा गेली फर्स्ट टाइम आणि आम्हाला दोघांनाही सोडून ती फर्स्ट टाइम राहते हे बघून खूप आनंद होतोय. कारण तिला जेवढं आता सोडल्या जाईल तेवढं तिनं मिक्स व्हायचा प्रयत्न करेल आणि जसं जसं आता ती मोठी होते तसं मिक्स सुद्धा होते आहे, पण ती थोडी इंट्रोवर्ट असल्यामुळे ती जास्तही तिला नवीन पर्सन कोणी आलं तर त्यांच्यासोबत ॲडजस्ट व्हायला थोडा वेळ लागतो. तर मी जे Meeshoचे काही Product ऑर्डर केले आणि जे आता मी ठेवून घेणार आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करते आणि मला खरंच त्याची क्वालिटी आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघू शकता तुम्ही, खूप बघितलं असेल याच्या रील्स वगैरे. तर हे 7D bedsheet आहे आणि मस्त आहे. किंग क्वीन साईज यामध्ये अवेलेबल आहे आणि याची प्रिंट जी आहे जेव्हा असं बघतो ना आपण तेव्हा 7D सारखेच दिसते आणि असं वाटतं हे रिअलच आहे की काय. तर तुम्हाला आता ना मी याचं दाखवते की याचं लुक कसं आहे. तर चला आता आपण ते बघून घेऊयात. त्यानंतर आता मी ऑर्डर केलं ते म्हणजे डोरमॅट. तर डोरमॅटमध्ये स्पेशली मी हा बाथरूमसाठी केलेले आहेत, कारण माहिती का खूप स्लिपरी होऊन जातं. तर हे बघा किती सुंदर दिसतं आहे. तर हे 3Dमध्ये आहे आणि अँटी स्लिपरी आहेत, बिलकुल सटकत नाही. आता मी ह्या सुद्धा ज्या आहेत ते रिटर्न नाही करत आहे, माझ्यासाठीच मी हे ठेवते. एक हे पॅटर्न आहे आणि एक हे पॅटर्न आहे. बघा दोन्ही पॅटर्न हे वेगवेगळे मी ऑर्डर केलेले आहेत आणि खरंच चांगले आहेत. म्हणजे आपले जे ओले पाय आहेत ते सुद्धा आपण पुसल्यावर ते जेव्हा आपण पाय असे पुढे मागे घेतो तेव्हा बिलकुल सटकत नाही. आणि आपण महिला म्हटलं तर ज्वेलरी ही आपल्याला खूप आवडतं. तर ना 6 की 7च्या पॅकमध्ये असे तुम्हाला वेगवेगळे जे आहे यामध्ये झुंबर्स भेटणार आहेत, वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत बघा. आणि 6च्या पॅकमध्ये तुम्हाला येणार आहेत आणि मस्त आहेत हे. हे सुद्धा खूप अफोर्डेबल आहे. सगळ्या प्रोडक्टच्या लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला देणार आहे, तुम्ही नक्की चेक करा. आणि हे सुद्धा मी ठेवून घेणार आहे, कारण पैठणी वगैरे साड्यावरती ते छान दिसतं. त्यानंतर बघा, तुम्ही जर माझा भाऊबीजीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये ना मी जे साडी घातली होती त्यावरती मी पहिल्यांदा अशा पद्धतीचा पेटीकोट वापरला होता, शेपवेअर टाईप, आणि मला छान वाटला तो. त्याने आपल्या बॉडीचा शेप छान दिसतो आणि साडी मस्त बसते, चोपून चापून बसते. तर हे सुद्धा 4 कलरमध्ये अवेलेबल आहेत आणि इलास्टिक आहे बघा वरच्या बाजूने, तुम्ही व्यवस्थित फिट्ट करू शकता. आणि ताणतं हे मस्त ताणतं, आपल्या आपण किती जाड बारीक असला आपला खालचा भाग तर त्या हिशोबाने व्यवस्थित ताणतं आणि फिटिंगला बसतं. तर 4 कलर आहेत यामध्ये, एक हा क्रीमिश कलर आहे, ग्रीन कलर आहे, एक येलो कलर आहे आणि एक मरून कलर आहे. तर असे 4 पॅकचं तुम्हाला पूर्ण हे भेटणार आहे एकाच ह्याच्यामध्ये आणि प्राइस वाईज हे पण छान आहे. तर मी हे सुद्धा ठेवून घेणार आहे. एक मी जी माझ्या कलरची, मीन्स बाहुबलीला ज्या कलरची साडी होती ना, त्याच कलरचा मी घेतला आणि खूप छान आहे. एक छोटासा हार आहे, तर हा निर्वीसाठी मी ठेवून घेणार आहे. तुम्हाला इकडे बाजूला साईडला दिसत असेल, सो तो हार आहे. आणि यस, ही ड्राय बॅग जिची क्वालिटी एवढी सुपर्ब आहे, तर ही तर नक्की घ्या. खूप सुपर क्वालिटी आहेत. मुलांचे खेळणे ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकता आणि त्याचबरोबर एक्स्ट्रा कपडे ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकता आणि रोजचे धुण्याला मशीनला लावायला जे आपले कपडे असतात ते ठेवण्यासाठी तर हे उत्तम आहे. तर मी त्याच्यासाठीच जी आहे ही घेतली आहे आणि ही सुद्धा मी रिटर्न नाही करणार आहे. मला हे प्रोडक्ट आवडले क्वालिटी वाईज सुद्धा आणि अफोर्डेबल आहेत, म्हणून मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर एवढेच प्रोडक्ट होते. तर चला मग आता एडिटिंग वगैरे सगळं करते, कारण निर्वी येईपर्यंत जर माझा व्हॉइस ओव्हर झाला तर बेस्ट अँड बेस्ट राहणार आहे. आणि इथून गॅलरीमध्ये खेळते आहे वाटतं ती. तर चला भेटूयात थोड्या वेळाने. आणि कामं वगैरे सगळे आटोपलेले आहेत, तर चला पटापट काम करूयात. आता पाऊस येण्याचा अंदाज झालेला आहे. आणि माझा ना एक प्रॉब्लेम होतोय, मला खरंच कोणी सजेस्ट करा. मी हा डिजिटेकचा माईक घेतला होता, मला जो 4,500मध्ये पडला, 2 रिसिवर आहेत त्याला. मी ह्या माईकने जेव्हा शूट करते ना, माझा आवाज हा खूपच कमी येतो आणि जर मी विदाऊट माईक शूट करायला गेलं तर आवाज खूप जास्त येतो. म्हणजे जेव्हा मी व्लॉगमध्ये शूट करते ना, तेव्हा काही क्लिपचे आवाज मोठे राहतात, काहीचे छोटे राहतात, तर मला ते ॲडजस्ट करायला थोडा वेळ मी समजत नाही ॲक्च्युली. आणि हे असं का होतंय मला प्लीज सांगा. आणि याची काही सेटिंग असते का, तर ते सुद्धा सांगा. जे कोणी डिजिटेकचा माईक वगैरे किंवा या रिलेटेड त्यांना माहिती असेल तर प्लीज मला यामध्ये नक्की गाईड करा.
ऊन पण पडले आणि धो धो पाऊस सुद्धा चालू झालाय.
तर आज संडे स्पेशल चाय बनवला आहे कारभाऱ्यांनी आणि चहाची क्वांटिटी नेहमीपेक्षा एवढीच असते आमची, 1-2 गोटाची, कारण कसं आहे तो <laughs> खूप आटवल्या जातो आणि मग तो चहा आम्हाला भेटतो है ना.
येस.
मी तुम्हाला आज जेवढे Meeshoचे Product सांगितले आहेत त्या सगळ्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिली आहे, चेक करू शकता किंवा इंस्टाग्रामला तुम्हाला तर याचे व्हिडिओज भेटतील, तिकडे डायरेक्ट लिंक जर तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला डायरेक्टली त्याची लिंक येऊन जाते तुमच्या DMमध्ये. त्यानंतर तुम्हाला माहिती असेल तर आपण हेअर ऑइलची बॅच केली होती आणि त्यामधले आता फक्त शेवटच्या 6 बॉटल्स उरलेल्या आहेत. जेवढे काही आले होते बघा पार्सल्स वगैरे, ते काही कारणामुळे काय होतं की काहीचं फार खेड्यामध्ये असतं, तर इकडे हेअर ऑइल असल्यामुळे, हे लिक्विड असल्यामुळे आपलं जे इंडियन पोस्ट आहे, डाक पोस्ट आहे, त्याने लिक्विड जात नाही, त्यामुळे प्रायव्हेट कुरिअरचा ऑप्शन निवडावा लागतो. आणि प्रायव्हेट कुरिअरचा एक डिसॲडव्हान्टेज आहे की बिलकुल फक्त सिटीमध्येच ते कुरिअर करतात. जर सिटीपासून तुमचं लांब थोडं जरी लांब असेल तरीसुद्धा घेत नाही. आणि अशा कारणामुळे आपले बरेच पार्सल जे आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही आणि मग पुन्हा त्यांना मला रिफंड करावा लागतो. त्यांना इतकं घ्यायचं असतं आणि माझ्याकडून जात नाही, तर मला त्याचं खूप वाईट वाटतं. त्यामुळे आता इथे जे तुम्हाला दोन पार्सल दिसत आहेत ते पार्सल जे आहेत मी पॅक केले आणि एक जे पार्सल आहे ते मीन्स ऑलरेडीच पॅक केलेलं होतं. मागच्या वेळी ना मी कुरिअरला गेले होते तर ते बोलले होत नाही म्हणून, तर मग मी त्यांचं रिफंड करून टाकलं. पण मग त्यांनी डबल दुसरा ॲड्रेस दिला, तर आता पुन्हा ते लिहिते आणि बाकीसुद्धा ऑर्डर्स आलेले आहेत. सो त्या ऑर्डर्स जे आहेत त्या पूर्ण त्याचा ॲड्रेस वगैरे लिहून ते पॅक करते आणि शेवटच्या फक्त 6 बॉटल्स राहिल्या. स्क्रीनवरती तुम्हाला जो 9322703150 नंबर दिसतोय, तर ह्या 6 बॉटल जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर व्हॉट्सअपला मेसेज करा, बिलकुल कॉल करू नका, कॉल रिसीव्ह केला जाणार नाही. आणि जर 6 बॉटल जर गेल्या असतील तर तसा तुम्हाला मेसेजसुद्धा येईल. कारण कसं आहे की आता रिपीटसुद्धा आपल्याला ऑर्डर्स यायला लागलेले आहेत आणि ते बघून खूप छान वाटलं. आपण ही पहिलीच बॅच बनवली होती, आता काही मला बनवायचं नाही आहे. आणि हा जो एक्सपिरियन्स आहे हा खूप छान होता, मला मस्त वाटलं. आणि इकडे निर्वी बघा, ती सुद्धा त्या बॉक्समधल्या सगळ्या बॉटल्स काढून घेते आहे. आणि मला जे रॉ मटेरियल्स आहे या सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी एक हेअर ऑइलचा व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आणि काही गोष्टी मला कळायला नाही तर माझे हजबंडसुद्धा हेल्प करतात. काहींची फक्त एक बॉटलची ऑर्डर असते, काहींच्या 2 असतात. तर एक बॉटल वर मी फ्री शिपिंग देत नाही, पण जर तुम्ही एकापेक्षा जास्त बॉटल्स ऑर्डर केल्या तर मग मी फ्री शिपिंगसुद्धा देत असते. मी फक्त एक बॉटल असेल तर मग मी शिपिंग चार्जेस घेते, बाकी मग मी शिपिंग चार्जेस घेत नाही. कारण मला असं होतं की चला माझीसुद्धा स्टार्टिंग आहे तर आपण याच पद्धतीने करूयात. त्यामुळे पॅकेजिंग करते आहे, कारण उद्या मला द्यायला जायचं आहे, स्टेशनवरती सुद्धा जायचं आहे. म्हणजे मी जिथे राहते तिथून सुद्धा ऑर्डर आहे, तर मग कुरिअरमध्ये सुद्धा जाईल आणि स्टेशनवरती सुद्धा हे काम जे आहे ते हातोहात मी व्यवस्थितरित्या करून घेईल. तर मला काय होतं की ज्यांनी तो ॲड्रेस चेंज केला ना, तो ॲड्रेस जो आहे पुन्हा मी लिहिला आणि मग त्यांना कामाला लावलं की मला हे वरच्या बाजूने करून द्या, कारण ते पुन्हा सगळं काढायचं आणि ते हे होऊन जातं म्हणून. सो अशा पद्धतीने होता आजचा व्लॉग. आणि निर्वीच्या इकडे छान असं खेळणं चालू आहे, डान्स चालू आहे आणि आमच्या दोघांचं काम सुद्धा चालू आहे. मी इकडे ॲड्रेस लिहिते आहे आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला निर्वीचा आवाज येत असेल, कारण तिची पोएम म्हणणं सुद्धा सुरू आहे. सो तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये थोडी बडबड वाटत असेल, पण मला खरंच बडबडीची फार सवय आहे. पण आपले व्लॉग्स तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भरपूर असं प्रेम द्या. तुमच्या आशीर्वाद आणि प्रेमाची खरंच खूप गरज आहे. हा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार. चलो बाय.